बाबळे फाट्यावर दुचाकीला अज्ञात वाहनाने धडक दिल्याने शिरपूरचा युवक मयत तर एक जखमी. खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी थांबून केली तपासणी. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर शिंदखेडा तालुक्यातील बाबळे फाट्यावर अज्ञात अवजड वाहनाने दुचाकीला मागून जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात घडला आहे. या अपघातात शिरपूर शहरातील बेचाळीस वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरा युवक गंभीर जखमी झाला आहे. चेतन कुमार शिवाजी पाटील, राहणार पित्रेश्वर कॉलनी, शिरपूर असे मयत युवकाचे नाव आहे. तर मनोहर माळी, शिरपूर हा युवक गंभीर जखमी झाला आहे. अपघात झाला त्याचवेळी घटनास्थळावरून माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे हे जात असताना त्यांनी थांबून जखमीची विचारपूस करीत मयताची तपासणी केली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शिरपूर येथील चेतनकुमार शिवाजी पाटील व मनोहर माळी हे दोघे मार्केटिंग करतात. दरम्यान तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजच्या सुमारास चेतनकुमार पाटील व मनोहर पाटील हे दोघेही धुळे येथून काम आटोपून दुचाकीने शिरपूरकडे महामार्गावरून येताना बाबळे फाट्याजवळ भरधाव अज्ञात वाहनाने दुचाकीला मागून जोरदार धडक दिली. त्यात दोघे रस्त्यावर फेकले गेल्याने गंभीर जखमी झाले. या अपघातात चेतनकुमार पाटील यांना डोक्याला मार लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर मनोहर माळी हे गंभीर जखमी झाले. दोघेही रस्त्यावर पडलेले असताना माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे हे धुळ्याकडे जात होते. दरम्यान डॉक्टर सुभाष भामरे यांनी थांबून तात्काळ मयताची तपासणी करून जखमी मनोहर माळी याची विचारपूस केली. तसेच ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करून मयत व जखमीला शिरपूरकडे रवाना केले. जखमी व मयतास शिरपूर शहरातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून जखमीवर उपचार करण्यात येत आहे. पुढील तपास शिरपूर शहर पोलीस करीत आहे. मयत चेतनकुमार पाटील यांच्या लहान भावाच्या देखील सहा महिन्यांपूर्वीच अपघाती निधन झाल्याने घराची संपूर्ण जबाबदारी चेतनकुमार पाटील यांच्यावर आली होती. चेतनकुमार पाटील यांच्या पश्चात पत्नी, मुलगी, आई, वडील असा परिवार होता.